नाव नंदिनी दिगंबर पवार आहे. आज मी आपणासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चार शब्द बोलत आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावी ही माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राजघटने राजघटनेचे शिल्पकार होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ आणि आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा तळे सत्याग्रह, समुस मनुस्मृती दहन, काळाराम मंदिर प्रवेश प्रवेश करार, हिंद कोड बिल अशी अनेक सामाजिक कार्य केली. त्यांना शिका व संघटित व्हा अशी संघर्ष करा व हा संदेश दिला. दुर्दैवाने सहा डिसेंबर सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यांचे महापरिनिर्वाण झाले. त्यांचे कार्य आणि विचार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय भीम.